नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 13 ऑगस्ट वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 282, किमान दर 400, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 80, किमान दर 500, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. पुणे आवक 1941, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पनवेल आवक 990, किमान दर 1200, कमाल दर 1300, सर्वसाधारण दर 1250 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2606, किमान दर 400, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 600 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 14,539, किमान दर 101, कमाल दर 821, सर्वसाधारण दर 621 रुपये कॅरेट.